नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची जी विविध संवर्गांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, या संदर्भातलं महत्त्वाचं परिपत्रक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता नवीन जे पर्याय ज्यामध्ये पर्याय आहेत, या पर्याय आकृतीबंधाबाबतचे आपत्तीबाबतचे जे परिपत्रक आहे पर्यायांसाठीचं हे जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहू शकता पर्याय आपत्तीबाबतचं परिपत्रक आहे, ह्या ऑप्शनसाठीचं हे जाहीर करण्यात आलं आहे. विस्तारित पद्धतीने पाहूयात. अधिकृत पद्धतीने परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन गृह विभाग न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालय यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया झाली होती याबाबतचं आहे. पाहू शकता Director of Forensic Science Laboratories Mumbai यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. प्रसिद्धीपत्रक आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयातील गटक संवर्गातील भरती जाहिरात 1 क्रमांक 1 सन 2024च्या भरती प्रक्रियेबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. दिनांक 19 सप्टेंबर 2024, 20 सप्टेंबर 2024 व 23 सप्टेंबर 2024 या कालावधीत न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयातील गट क या 7 संवर्गातील भरती परीक्षा पार पाडण्यात आली असून या 7 संवर्गातील पाहू शकता परीक्षा एकूण 9 सत्रांमध्ये घेण्यात आली. प्रतिसत्र 100 प्रश्न असे एकूण 900 प्रश्न विचारण्यात आले होते. विचारलेल्या प्रश्नांबाबत 26 सप्टेंबर 2024 ते 28 सप्टेंबर 2024 या कालावधीत परीक्षार्थींना आक्षेप घेण्यास सुचवण्यात आले होते. त्या अनुषंगाने परीक्षार्थींकडून 900 प्रश्नांबाबत एकूण 318 आक्षेप प्राप्त झाले होते. सदर आक्षेपांपैकी प्रथमतः 23 प्रश्नाबाबत आक्षेप मान्य करण्यात आले. त्या अनुषंगाने 28 नोव्हेंबर 2024 रोजी कस्टमाइज स्कोर रिपोर्ट आहे प्रत्येक उमेदवाराचा हा जाहीर करण्यात आला होता. तर यामध्ये पाहू शकता प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानंतर काही प्रश्नांबाबत उमेदवारांकडून पुनश्च आक्षेप प्राप्त झाले. दुसऱ्या फेरीत अंतिमतः एकूण 35 प्रश्नांचा आक्षेप मान्य करण्यात आला असून याबाबतचे प्रश्न क्रमांक क्वेश्चन ID व त्यांच्या प्रश्नांच्या उत्तराचा पर्याय क्रमांक ऑप्शन ID जो आहे हा पत्रासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. पाहू शकता पुन्हा जे दुसऱ्यांदा जे आक्षेप प्राप्त झाले होते एकूण 35 प्रश्नांसाठीचा त्यांचे ID त्याचबरोबर यांचे जे उत्तराचा पर्याय क्रमांक आहे हे जाहीर करण्यात आलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकाबाबत बरोबर ते जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहू शकता यामध्ये जे पाहू शकता यामध्ये डिटेलमध्ये आहे. ऑब्जेक्शन रिड्रेसल आहे. 35 प्रश्न म्हणजे नंतर ना दुसऱ्या परत एकदा जेव्हा आक्षेप नोंदवला गेला, त्याच्यामध्ये आक्षेप नोंदवले गेल्यानंतर त्यामध्ये पाहू शकता ऑब्जेक्शन रेड्रेसल समरी जे आहे Director of Forensic Science Laboratory Class 3 Recruitment 2024साठीचं प्रत्येक सत्रानिहाय शिफ्टनिहाय क्वेश्चन ID देण्यात आलेला आहे, कोणत्या पोस्टसाठी आहे, त्याचबरोबर काय ॲक्शन घेतलेली आहे, मल्टिपल करेक्ट आन्सर आहेत, ऑप्शन ID आहे, मल्टिपल करेक्ट आन्सर म्हणजे जास्त म्हणजे एकापेक्षा जास्त ऑप्शनमधील बरोबर उत्तर आहेत, असे 35 प्रश्नांसाठीचं जे आक्षेप आहे त्याची ॲक्शन घेण्यात आलेली आहे आणि त्याचे गुण जे आहेत या संदर्भातली माहितीसुद्धा उमेदवारांना देण्यात आलेली आहे. या अगोदर पाहू शकता महत्त्वाची माहिती डिटेलमध्ये आहे परिपत्रकामध्ये. या अगोदर 28 नोव्हेंबर 2024 रोजी कस्टमाइज स्कोर रिपोर्ट जाहीर करण्यात आला होता. त्या कस्टमाइज स्कोर रिपोर्टनंतर पुन्हा एकदा जे उमेदवार आहेत या उमेदवारांकडून पुन्हा एकदा आक्षेप म्हणजे काही प्रश्नांचे उत्तरं जे आहेत म्हणजे पाहू शकता हा प्रश्न दिलेला आहे, तर या प्रश्नामध्ये 1, 2, 3 आणि 4 असे जे 4 पर्याय आहेत या 4 पर्यायामधले कोण दोन म्हणजे कोणतेही दोन मल्टिपल जे ऑप्शन आहेत हे बरोबर उत्तर आलेली आहेत. म्हणजे अशा पद्धतीने फक्त एकच उत्तर बरोबर असताना त्यामध्ये दोन उत्तरं, 2 ते 3 उत्तरं बरोबर आलेली आहेत, 2 ते 3 पर्याय बरोबर आहेत, असे 35 प्रश्न यामध्ये मिळालेले आहेत आणि या 35 प्रश्नांचा आक्षेप मान्य करण्यात आला असून याबाबतचे जे प्रश्नांचा क्रमांक आहे त्या प्रश्नांचा क्रमांक व त्या उत्तराचा पर्याय क्रमांक ऑप्शन ID या पत्रकाबाबतचा प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर पाहू शकता यामध्ये देण्यात आलेला आहे. तुम्ही शिफ्ट वाईज चेक करू शकता. पोस्टचं सुद्धा नाव आहे, क्वेश्चन ID आहे, त्याच्यानंतर ॲक्शन काय घेतलेली आहे तर मल्टिपल करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन ID आहे. तर याच्यामध्ये ऑप्शन IDनुसार जे कोणते बरोबर आहेत त्याबद्दलची माहिती दर्शवण्यात आलेली आहे. डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. ज्या उमेदवारांनी यामध्ये आक्षेप घेतले होते 35 प्रश्न जे आहेत आक्षेप मान्य केलेले ते चेक केले जाऊ शकतात. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. त्याचबरोबर आता यानंतर अंतिम निवड यादी कधीपर्यंत लागली जाईल, लावली जाईल या संदर्भातली अपडेटसुद्धा जारी केली जाईल. सध्या पाहू शकता आता हे पुन्हा एकदा दुसरी जी उत्तर तालिका होती म्हणजे दुसरे जे आहे पुन्हा एकदा उमेदवारांनी आक्षेप दिले होते ते आक्षेप मान्य झालेले आहेत. म्हणजेच लवकरच अंतिम निवड यादी जी आहे उमेदवारांची जाहीर केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर.